कुटवाडच्या शेतकर्‍यांचे शिरोळ तहसील समोर धरणे आंदोलन. ऊसाच्या दरासाठी शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन. अंकुश संघटनेचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या धरणे आंदोलनाच्या आठव्या दिवशी कुटवाडमधील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलनात सहभाग घेतला.
सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून उसाला दर मिळावा व भागातील ऊस प्राधान्याने तोड करावा, एंट्री खुशाली घेतली जाऊ नये या मागणीसाठी शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेतली नाही म्हणून काल हलगी बजाव आंदोलन करण्यात आलं होतं. काल शिरोळ तहसीलदार यांनी बैठक लावण्याचे आश्वासन दिले होते, पण आजही बैठक न लावल्याने बेमुदत धरणे आंदोलन सुरूच ठेवण्यात आल्याचे धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं. आजच्या धरणे आंदोलनात संदीप पाटील, नवजीत पाटील, अमोल मोरे, उद्धव मगदूम, सुशांत भंडे, ओंकार देवताळे, राजेश शंभू शेट्टे, सचिन हेरवाडे, पोपट संगपाळ हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.